कुणाल बाबा आहेत आपल्यासोबत. कुणाल बाबा, तुम्ही धुळ्याची धुरा, धुळ्यात सोपी नव्हती इलेक्शन, कारण धुळ्यात चक्क बघा kalyan kale साहेब पण आलेले इथं. आता खासदार म्हणजे काय जायंट किलर, दोन जायंट किलर, एकाने स्वतः केंद्रीय मंत्र्यांना हरवलं आहे, दुसऱ्यांनी अशी स्ट्रॅटेजी केली की केंद्रीय मंत्री हरतील. काय स्ट्रॅटेजी होती?
नाही नाही ह्या वेळेचं वातावरण हे अगदीच काँग्रेसच्या फेवरचं होतं, ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. आणि ज्या ताकदीने, ज्या एकोप्याने महाविकास आघाडी लढली, ज्याच्यामध्ये शरद पवार साहेबांचा पक्ष असेल, उद्धव साहेबांचा पक्ष असेल आणि Congress, असं एकंदर ही पूर्ण ताकद जेव्हा एकत्रपणे कार्यकर्त्यांची लागली तेव्हा बीजेपी त्याच्यासमोर नामोहरण झाली. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा महाविकास आघाडीच्या एकजुटीचा विजय आहे.
पण शेवटच्या क्षणापर्यंत त्या काउंटिंग सेंटरमधनं हलायचं नाही, ही पण एक स्ट्रॅटेजी होती का? काय झालं शेवटी?
बिलकुल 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 नाही नाही शेवटी लढाई ही शेवटपर्यंत तुम्हाला लढायची असते आणि तुम्ही पहिल्या दिवसापासून तर तुम्ही शेवटी जोपर्यंत तुमच्या हातामध्ये सर्टिफिकेट येत नाही तोपर्यंत तुम्ही लढाई सोडायची नसते. आणि त्यामुळे आम्ही त्या दिवशी अगदी रात्री दीड दोन वाजेपर्यंत ही लढाई चालली आणि आम्हाला कमी मताने काय असेल आपण विजय आम्ही त्या ठिकाणी संपादन केला.
मला मला ते जाणून घ्यायचंय की ते चार पेट्या बाजूला गेल्या, अजून काहीतरी झालं, नेमकं काय झालं ते?
ते टेक्निकल विषय आहे, त्याच्यामध्ये बरेचसे घोळ आहे, त्याकरता खास स्टुडिओमध्ये मला थोडं समजावं लागेल त्या विषय. त्यामुळे आहे, पण शेवटी विजय हा आम्हाला मिळाला हे हे निश्चित आहे.
तुम्ही धुळे नंदुरबार हा पट्टा खरं तर आदिवासी पट्टा तुमचा काँग्रेसचा बालेकिल्ला होता एका काळी, म्हणजे रोहिदास दाजी पण तिथून निवडून यायचे. हा सगळा या सगळ्या भागावरती भाजपनं वर्चस्व निर्माण केलं होतं. की किती कठीण होती निवडणूक तुम्हाला या सगळ्या?
नाही नाही नक्कीच कठीण होती, याबद्दल काही दुमत नाही ना, कारण की भाजपाने आजही त्या पूर्ण भागामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपली माणसं, आपले कार्यकर्ते निर्माण केले. भाजपामध्ये गेलेले जेवढी लोक आहेत ती आमचीच माणसं आहेत, काँग्रेसची असतील, राष्ट्रवादीची असतील, हीच माणसं घेऊन त्यांनी त्या ठिकाणी बेस क्रिएट करण्याचा प्रयत्न
इकडे पण अदृश्य शक्तींनी मदत केली की नाही? मग
आहे ना. शंभर टक्के भाजपाच्या बऱ्याच लोकांनी आम्हाला मदत केली, याबद्दल आम्हाला नाकारून चालणार नाही.
आभार मानले की नाही?
आणि <laughs> आता तुमच्या माध्यमातून आभार मानून टाकतो <laughs> आणि अशीच मदत विधानसभेला पण त्यांची आम्हाला होणार आहे. त्यामुळे विधानसभेला अजून याच्यापेक्षा जोरदार चित्र असणार असं मला असं वाटतंय.
काय स्ट्रॅटेजी आहे विधानसभेसाठी आता?
विधानसभेला आताच या ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की नवनिर्वाचित खासदारांच्या अभिनंदन सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडी ही मजबूत राहील हे रमेश चेन्नीथला साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की महाविकास आघाडीच्या माध्यमातून जेव्हा योग्य जागा वाटप आणि योग्य नियोजन जेव्हा केलं जाईल तेव्हा खूप जास्त मोठ्या फरकाने त्या ठिकाणी महाविकास आघाडी ही भाजपाला हरवणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं त्याची सुरुवात आताच झालेली आहे.
निश्चितपणे जायंट किलर यासाठी मी म्हटलं कुणाल बाबांना, कारण शोभा बच्छाव यांच्या प्रचाराचा सगळी धुरा जी होती यांच्या हातात होती आणि जिल्ह्याच्या बाहेरच्या उमेदवार असा प्रचार झाला होता त्यांचा, आणि त्यामुळे ही निवडणूक कठीण वाटत होती, एका प्रकारे एकतर्फी वाटत होती खरं तर. म्हणजे अनेक राजकीय तज्ञ म्हणायचे नाही ते भामरेच निवडून येणार.
आपण आम्ही लोकांमध्ये जाऊन जाऊन हे त्यांना कळवून दिलं की त्या बाहेरच्या नाही आहेत, त्या लोकल आहेत आणि त्यांना लोकल प्रश्नांचीच पूर्ण जाणीव आहे. आणि जेव्हा आम्ही अंगावर सर्व निवडणूक घेतली तेव्हा लोकांनाही कळलं की हा जो मुद्दा आहे हा अत्यंत पोकळ ठरलेला आहे आणि त्यामुळे लोकांनी साथ दिली.